Shivlal भाऊ आणले का रे बाबा एवढ्या लवकर बकऱ्या चारून? त्या बकऱ्याचं म्हणलं पोटी नाही भरलाय, हडकत दिसू राहिले सारे. न एवढ्या लवकर आणून घेतले दाही नाही वाजले धडाचे. अबे लेका बबन, आज बकऱ्या लवकर आणायचं कारण आहे बी मोठं, म्हणून तर लवकर बकऱ्या आणल्या आज. काय झालं का शिवलाल भाऊ, कोणतं कारण आहे म्हणलं बकऱ्या लवकर आणायचं? हा काय मोठं घडलं का काही? अबे लेका बबन, मी बकऱ्या चरत चरत आज म्हणलं शांताराम भाऊच्या वावराकडे गेलो बा. हा बकऱ्या बोकडल्या ना शांताराम भाऊच्या वावरातच घुसल्या. मग मी गेलो म्हणलं बकऱ्या आणण्यासाठी, तर शांताराम भाऊच्या वावरात हरभरा सोंगून म्हणलं खाली पडला आले काय, तर चालतं का म्हणलं. हा चोरासाठी हरभरा कोणी साई नाही वावरात, फक्त डेनी बुडा आहे म्हणलं, त्याला त्याला दिसत नाही बरोबर. अरे बाबा आणतं का म्हणलं आता काळजी पाहिजे बाबा. शांताराम भाऊच्या वावरातला हरभरा चो- चोरणं म्हणजे काय मामूली गोष्ट आहे काय? हा फुकट नाही होत ना हरभरा चोरणं, ते बी शांताराम भाऊच्या वावरात म्हणतो तू, आपल्याला नाही काही जमत बाबा ते. अबे लेका बाबा, शांताराम भाऊच्या वावरातला हरभरा चोरणं म्हणजे काय एवढी मोठी गोष्ट वाटवली का बी तुले? तू चालतं बघतो मी कसा चोरतो तो पाहिजे हरभरा. का पण शिवलाल भाऊ शांताराम भाऊच्या वावरात डेनी बुडा राहते ना काय, मग हरभरा कसा चोरशील? अबे लेका बाबा, त्या डेनी बुड्यानं काय दिसते बे डोळ्यानं? शांताराम भाऊनं ज्या माणसाले दिसत नाही डोळ्यानं त्या माणसाला ठेवून दिला आहे, त्याला काही दिसत नाही बरोबर डेनी बुड्याले डोळ्यानं. आपल्याला बरोबर चोरता येते हरभरा, तू चाल फक्त माझ्यासोबत. ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, आता तू माणूस राहिला हरभरा चोरायला चाल तर चाल म्हणलं मग आता. ना माऊली तुला कोण नाही विचारलं बा हरभरा चोरासाठी, माहित आहे का? मला माहित आहे तू येत नाही म्हणून हरभरा चोरासाठी, म्हणून तुला काही विचारलं नाही मी ना.
हो म्हणलं शिवलाल भाऊ, मी काय येत नाही बा हरभरा चोरासाठी, मला गेला आता का नाही, तुम्हीच मला हरभरा चोरा आणि तुम्हीच लाता का?
चाल रे बाबा, ह्या बकऱ्या बकऱ्या बांधून करतो म्हणलं माझ्या घरी ना, मग जाऊ म्हणलं त्या फाऱ्या फुऱ्या घेऊन त्या हरभरा चोरासाठी. हा चाल लवकर. माय बिन डेनी बुडा कुठं गेला आणि कुठं नाही तर काही दिसूच नाही राहिलाय. हरभऱ्याची रखवाली करायसाठी ठेवलाय लेकाले, इथं तर आहेच ना म्हणलं बाजूवर बसून. अरे बाबा डेनी बुडा कुठं गेला होता हरभरा सोडून? तुला हरभऱ्याची रखवाली करायसाठी ठेवला आहे इथं मायावरात, न तू इथं म्हणलं हरभरा सोडून तिकडे गेला होता. अबे लेका शांताराम, आता मला जोरशे संडास लागली तर संडासले जाऊ नये बाबा वावराच्या बाहेर. आता तू या हरभऱ्यामध्ये संडास कर म्हणतो मले तू. अगा डेनी बुडा, तू जर वावराच्या बाहेर जर संडासले गेला न तुला जर दहा मिनिट लागले संडासले आणि इकडं म्हणलं चोर चोट्टे जर आले म्हणलं आणि हरभरा चोरून नेला तर मग किती जीव आहे, कसं समजन हरभरा चोरून नेला म्हणून? ठीक आहे ना शांताराम, उद्यापासून वावराच्या बाहेर काही संडासले जात नाही जाणार, इथंच म्हणलं हरभऱ्यात म्हणलं संडास करत जाईन, चालन ना तसं? अगा डेनी बुडा, मी तुला हरभऱ्यामध्ये संडास करायला नाही सांगू राहिलो आहे. हा उद्यापासून त्या धुऱ्यावर म्हणलं आपल्या तिथंच म्हणलं संडासले बसत जा, म्हणजे तुला हरभराही दिसते न कोणी आलं हरभरा चोराले ते दिसते. ठीक आहे ना? हा ठीक आहे शांताराम, ठीक आहे ठीक आहे, उद्यापासून त्या धुऱ्यावरच मस्त फ्रेश होत जाईन. ठीक आहे. तर मी चालतो म्हणलं आता मजुराला घेऊन येतो म्हणलं हरभरा सोंगासाठी. ठीक आहे ना, बरोबर लक्ष देतो म्हणलं या हरभऱ्यावर, नाही येईन म्हणलं तिकडून चोर न घेऊन जाईल म्हणलं हरभरा चोरून. ठीक आहे ना, बरोबर लक्ष देतो. हे गाई वाई ढोरं वोरं बरोबर पाहिजो. हा ठीक आहे ना बाई शांताराम, जा म्हणलं तू जा जा.
कुठं चालला बेले का शिवलाल बबन, कुठं चालले म्हणलं तुम्ही? अगा डेनी बुडा कुठं नाही का असं म्हणलं वावरात आलो होतो, चला म्हणलं डेनी बुड्याची भेट घेऊन येऊन जाऊ म्हणलं, आलो म्हणलं तुझ्या भेटीले. आता मी का कुठचा महाराजा होईल का तर माईवाली भेट घ्यायला येऊ राहिली आहे तुम्ही? हा का दुसरंच काम आले का तुम्हाला इकडं? नाही का डेनी बुडा, आम्ही काही दुसऱ्या कामासाठी नाही आलो बा इथं. आता म्हणलं एक महिन्यापासून भेटला नाही म्हणलं डेनी बुडा, तर चला म्हणलं डेनी बुड्याची भेट घेऊन येऊन जाव म्हणून म्हणलं भेट घ्यायसाठी आलो. कायचा आवाज आला का डेनी बुडा एवढे मोठ्याने ढरकन? हा कायचा आवाज होय? अबे लेका शिवलाल, मिस केलं म्हणलं ते ढरकन. मायावाला म्हणलं पोटामध्ये गडबड झाल्यानं म्हणलं म्हणलं चार पाच वेळा संडासले जा लागलं लेका, अजून संडास आलीच आहे. अगा डेनी बुडा जा म्हणलं तू आरामशीर संडासले जा, नाही तिथंच म्हणलं पॅन्टामध्ये संडास येऊन जाईन, जा लवकर जा. हो लेका शिवलाल, आता म्हणलं पोट लयच गडबड करू राहिलाय, जाच लागते म्हणलं संडासले. मी का म्हणतो शिवलाल, थोडंसं म्हणलं हरभऱ्याकडे लक्ष ठेवू जा, कोणी येईन तर पाहिजे गाई ढोरं इकडं, ठीक आहे ना? हो म्हणलं डेनी बुडा, तू काल टेन्शन घेऊन राहिला का त्या हरभऱ्याची? जा म्हणलं आम्ही दोघं बाजीवर बसतो म्हणलं, तू जा लवकर संडासकडे जा, नाही येईन म्हणलं इथं पॅन्टामध्येच. जा जा लवकर जा, आम्ही पाहतो हरभरा. अबे लेका बबन, डेनी बुडा गेलाय म्हणलं आता संडास कराले, त्याचं पोट झालाय म्हणलं खराब, थोकही आता दहा मिनिटं येत नाही. आपल्याला जेवढा हरभरा चोराचा आहे तेवढा चोरचार करून घेऊ आणि चालले जाऊ म्हणलं इथून पळून. ठीक आहे ना म्हणलं शिवलाल भाऊ, आता कोणाची वाट पाहिजे मग? डेनी बुडा गेला तर मग काही हरभरा चोरणं होणार नाही, म्हणून म्हणतो लवकर लवकर म्हणलं ते जमा करू हरभरा न पडून जाऊ म्हणलं घराकडे. ठीक आहे म्हणलं बाबा, घे बरं लाग बरं ते हरभरा जमा करायला या, घे घे लवकर घे. हा, शिवलाल भाऊ दोन झाले म्हणलं गाठोडे हरभऱ्यान भरून, एवढाच हरभरा घेऊन चालतं का अजून म्हणलं जमा करतो? अबे लेका बाबा, जास्त लालूच करून काही फायदा नाही, डेनी बुडागी येऊन जाईन म्हणलं इकडं तर दिसून जाऊ आपण लेका हरभरा चोरतानी, म्हणून म्हणतो हे दोन गट्टे सुचल ना चाल घराकडे. ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, उचल उचल. अबे लेका शिवलाल, अ शिवलाल लेका तिकडे गाई ढोर येऊ राहिले लेका त्या हरभऱ्यामध्ये, पाहायचो ना बरोबर काय करू राहिला बे ते गाई ढोर घुसू राहिले ना तिथं. का शिवलाल भाऊ घे म्हणलं हरभऱ्याचं गाठोड उचल म्हणलं डोक्यावर, चल लवकर, तो डेनी बुडा येऊ राहिला म्हणलं इकडं, चल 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 लवकर. अबे शिवलाल बबन काय बे डोक्यावरचे लेका गाठोडे कुठून आणला म्हणलं हे हरभरा चोरून? तुळशीराम भाऊ ह्या का चोरलेला हरभरा दिसू राहिला आहे का तुले? माया वावरातला हरभरा होय नाही या. अबे लेका शिवलाल, मग तू या वावरातला हरभरा होय म्हणतो, इकडं कुठं घेऊन चालला? तुळशीराम भाऊ घरी नेतो ना हुडा भाजतो म्हणलं, हा हुडा भाजायला निवडला या हरभरा.
अबे त्याले का शिवलाल, तुला हुडाच भाजायचा होता, मग वावरात नाही भाजू शकत होता का तू हुडा? हा घरी नेऊ लागले का तू हुडा भाजाले त्या हरभऱ्याले? का पण तुळशीराम भाऊ तुला काय घेणं देणं एवढं? तू का मायावाला का मालक होय का? मी हरभरा घरी नेव का वावरात नेव का कुठं म्हणलं मार्केटमध्ये नेव, तुला करायचं काय? का जाऊ दे ना का तुळशीराम भाऊ, काय लागतं मला या लंपट्या संग? हा जाऊ दे जाऊ दे त्याले. चल का बबन भाऊ, चल चल, याच्या संग लागून काही फायदा नाही आहे, चल लवकर. देवलाल भाऊ मी गॅरंटीने सांगतो की ह्या शिवलालच्या वावरातला मला हरभरा होयच नाही, होयच ना मला गॅरंटीने सांगतो. का पण तुळशीराम भाऊ ह्या शिवलालच्या वावरातला हरभरा नाही होय, मग होय कुठचा? काय काय देवलाल भाऊ वावरापाशी वावर राहून म्हणलं तुला एवढंही माहित नाही शांताराम भाऊचा म्हणलं हरभरा सोंगणं चालू आहे ना, हा त्याच्याच वावरातला म्हणलं येणं चोरून आणलाय दोघांना हरभरा. हो म्हणलं तुळशीराम भाऊ ही गोष्ट की खरी आहे म्हणलं तुझीवाली. शांताराम भाऊच्या वावरात म्हणलं आता सध्या म्हणलं हरभरा सोंगणं चालू आहे. हा हो मला असं वाटू राहिलं का तिचाच म्हणलं येणं डाका मारलाय हरभऱ्याले. चल बरं देवलाल भाऊ दोनच बरोबर शांताराम भाऊच्या वावरात काय हालचाल चालू आहे तो, चल.
शिवलाल भाऊ कुठं चालला का हरभरा घेऊन? कुठून आणला मला हरभरा?
काय बेले का जब रे, तुम्हाला काही काम धंदे नाही आहे का? गावामध्ये हेच काम आहे का? कोणानं काही आणलं, कुठून आणलं, काय आणलं काय नाही, हा काही काम नाही आहे का तुम्हाला दुसरे?
अगं आता शिवलाल भाऊ बाबी जबऱ्या विचारूच करायला तुले कुठून आणला बा हरभरा, असंही विचारू नाही शकत का?
अबे मी कुठून आणो हरभरा, दिल्लीतून आणो, मुंबईतून आणो का पुण्यातून आणो का कुठून आणो, तुला करायचं काय बे एवढं? हा काय करायचं आहे म्हणलं, मी कुठून आणो हरभरा, तू काही मालक मालक होय का बे तुम्ही?
शिवलाल भाऊ ठसणीवर येऊ नको म्हणलं. हा मी फक्त एवढंच विचारलं का हरभरा कुठून आणलाय म्हणून. हा बाकी काही ठसणीवर यायचं नाही. ठसणीवर आला तर तुला माहित आहे म्हणलं मायवाला काम कसं आहे.
शिवलाल भाऊ काय भैसभाजी करू राहिला का? चल ना लवकर, हा आपला टाइम उराला आहे, चल चल हुडा भाजायचा आहे ना आपल्याला, हा हुडा भाजबूज करू मग खात बसू म्हणलं तिथं, चल लवकर. हो ठीक आहे म्हणलं बबन भाऊ, चल चल, या मेळासोबत काय लागतं, चल चल.
झुम्मर मारती मला पक्की गॅरंटी आहे या शिवलाल ना बबन हे कुठून ना कुठून म्हणलं हरभरा चोरून आणला येई ना, मला पक्की गॅरंटी आहे. अबे का जबरे हो आणला असेल मग चोरून, मग काय करायचं आपल्याला? हा आता का चौकशी करायला चालतं? मला ते एक पक्की गॅरंटी आहे म्हणलं झुम्मर ना मारती ह्या म्हणलं शांताराम काकाच्या वावरातलाच म्हणलं हरभरा चोरून आणला येई ना दोघांना, बिलकुल म्हणलं पक्की गॅरंटी आहे, मी लिहून बी देतो तसं. अबे पण का जबऱ्या तुला कशी पक्की गॅरंटी आहे बे का शिवलाल ना ना बाबांना म्हणलं शांताराम काकाच्या वावरातूनच हरभरा चोरून आणलाय म्हणून, तुला कोण वाटवलं असं? अबे लेका मारते माया घरचा बुडा आहे ना म्हणलं डेनी बुडा शांताराम काकाच्या वावरात हरभरा सोकारीसाठी शांताराम काकाचा हरभरा सोंगणं चालू आहे ना, मग तिथचाच असं नाही हा? हो लेका जबऱ्या असंही राहू शकते ना. चल मग सांगून देऊ म्हणलं शांताराम काकाले. हा चाल चाल लवकर चालू लेका झुम्मर.
आल्या का रे बाबा, सगळाच मजूर आला ना का अजून म्हणलं कोणी बाकी आहे?
शांताराम भाऊ सगळाच मजूर आला आज, कोणी नाही म्हणलं घरी.
काय म्हणलं कांताबाई, वंताबाई, गंगूबाई हे काय वय काल जर आले असते हरभरा सोंगासाठी तर आज म्हणलं हरभरा सोंगाला जायची गरज नाही होती ना.
शांताराम भाऊ ही गोष्ट बरोबर आहे, पण कसं आहे माया भाऊ आला होता तर मला फोन तर करायला लागला ना, म्हणून काही हरभरा सोंगासाठी काल आली नाही मी. चला ना आज सोंगून टाकू म्हणलं जेवढा आहे तेवढा.
हा, चला म्हणलं लवकर आता हा? ते आज म्हणलं जेवढा काही हरभरा सोंगाचा आहे आपल्याला तेवढा मला हरभरा सोंगून झाल्याच पाहिजे ना, उचल वाचल करून बी झाल्या पाहिजे, गंजी लागल्या पाहिजे म्हणलं त्या हरभऱ्याची.
अहो, पहिला वावरातच आला, त्याच्यानंतर म्हणलं काय म्हणायचं आहे ते म्हणत बसा वावरात.
हा ठीक आहे म्हणलं शांती, चला म्हणलं चला चला हो कांताबाई, वंताबाई, गंगूबाई, चला सविताबाई, चला चला लवकर वावरात, आज मला हरभरा सोंगूनच टाकू, चला लवकर.
अहो बाबा कुठून आणला म्हणलं या हरभरा चोरून, कुठून आणला?
अबे का भूषण्या तुला का चोरलेला हरभरा दिसू राहिला आहे का?
अहो बापा भूषणाचे बाबा कुठून आणला हो या हरभरा, कुठून आणला म्हणलं?
अहो भूषणाची आई आता कुठून आणला काय आणला तुला तेवढं काय करायचं आहे हो? हा जेवढं म्हणलं याचा हुडा भाजणं होते तेवढा हुडा भाज, बाकी म्हणलं काणकून करू म्हणलं ते सोले म्हणलं एका थैल्यामध्ये ठेवजो, आम्ही विकवा करू म्हणलं त्याचे पैसे आणून घेईन. अगा शिवलाल भाऊ हे म्हणलं हरभऱ्याचे गाठोडे कुठं ठेवायचे आहे ते लवकर सांग, इकडून म्हणलं एखाद्यानं जर पाहिलं का नाही तर मग इन म्हणलं आपत, लवकर सांग कुठं ठेवायचे आहे हे. चाल म्हणलं बाबा समोरच आपला कोटा आहे म्हणलं बकऱ्याचा, तिथंच म्हणलं हे हरभऱ्याचे ग- गाठोडे ठेवून देऊ, चल चल लवकर. हा मी शिवलाल भाऊ त्या बकऱ्याच्या कोट्यामध्ये ठेवशील का हे हरभरा? वासने मारन का हरभरा मग तो भाजाच्या वक्ती वाशीन ना मग. अबे लेका बाबा त्या बकऱ्या म्हणलं दूर बांधू ना आपण, हरभऱ्याची गाठोडी इकडे ठेवू, चल लवकर.